आजपर्यंत आपल्या व्हिडिओवर साप पाहिले असतील, पण आज पाहाल सापाची मावशी.
हे बाहेरच पाणी. नाव काय वाईट?
हे गणपतीच आहे.
ए, गणपती असा असतोय एवढा एवढा लांबडा गणपती असतोय.
गणपती हो हो नाही नाही साप सुरळी आहे.
मला वाटतं कोरफडीत फुललाय काय.
त्याला गणपती याला सुद्धा बोलतात आपल्याकडे. नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत सुधीर सबनीस यांच्या घरामध्ये. यांचं ऑफिस आहे कन्स्ट्रक्शनचं. यांच्या इथं हा प्राणी दिसून आलेला आहे. सुरुवातीला हा प्राणी कोणता ह्याच्याविषयी सगळ्यांना कुतूहल आहे, पण हा साप सुरळी आहे. तर तसं म्हणायला गेला तर ग्रामीण भाषेत त्याला गणपतीसुद्धा बोलू शकतो आपण. बऱ्यापैकी हा सापांचं खाण आहे, दुसऱ्या सापांचं खाण आहे हा हा प्राणी. बरेच साप ह्या प्राणी शिकार करून स्वतःचे पोट भरताय. बिनविषारी जातीचा हा प्राणी आहे. सरड्या सरड्याप्रमाणेच आहे आणि सापांची उत्क्रांती याच्यातूनच झाली. याचे पाय बघू शकता किती लहान झालेत, कारण ह्याचा जो अवयव आपण वापरत नाही तो रिड्यूस होत म्हणजे नामशेष होतो. हा म्हणजे एक सिद्धांत किंवा इतिहास पण आहे त्याच्यात. हा सरपटतो, त्यामुळे ह्याचे पाय एकदम लहान राहिलेत. बऱ्यापैकी हा बॉडीचाच आधार घेतोय पुढे पाठीपायामध्ये सरकण्यासारखी सापासारखा, त्यामुळे पाय ह्यांचे एकदम छोटे छोटे राहिलेले आहेत. बिनविषारी आहे. हा स्वतः अंडी घालतो असा. बाकीचे कसं काय काय प्राणी पिलांना जन्म देतात, तर तसं नाही. हा मातीमध्ये अंडी घालतो, त्याच्यातून हा पिल्लं निघतो. बाकीचे नाग वगैरे कसं अंड्याचे रक्षण करतात, तसं हा प्राणी करत नाही. अंडी घालून मातीमध्ये सोडून देतो. जमिनीच्या हेडवरच ते अंडी उगवली जातात व त्याच्यातून छोटे छोटे यांची पिल्लं बाहेर निघतात. कीटक वगैरे खाऊन हा आपला उदरनिर्वाह करत असतो.
गणपती एवढा लांबडा नसतो रे आणि अशी बारकी पाय नसतात गणपतीला आणि जाड असतो गणपती असं पाली पालीसारखा जाड असतो गणपती.
नाही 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 साप सुरळी म्हणतात का नाही? नाही नाही गणपती माहिती आहे की साप सुरळी हा प्रकार आहे का नाही, पण ह्याला पण आता गणपतीच आपल्याकडे बोलतात.
हे कशा?
ओके, असू दे. मित्रांनो, ह्या सापसुरळीला आपण सोडलेला आहे. सापसुरळी ही अंडी घालते व त्याच्यातून पिल्ले निघतात. काही वेळा पाच सात अंडी निघतात व ही एका आठवड्यातच याच्यातून पिल्लं बाहेर पडतात. बिनविषारी जातीचा हा जीव आहे. ज्याप्रमाणे सरडे पाले आहेत त्याप्रमाणेच हा एक जीव आहे.